तर मंडळी, आता सध्या चालू आहे पितृपंधरवडा आणि पितृपंधरवडा चालू असताना बऱ्याच ठिकाणी श्राद्धाचे भोजनाचे जे आमंत्रण येते. तर बरेच मंडळी असं म्हणतात की आम्ही श्राद्धाचे भोजन जेवत नाही. मग खरंच श्राद्धाचे जेवण अपवित्र असते का? जेवण जेवावे की नाही असा प्रश्न पडतो. पण आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे की त्या कथा तुम्ही ऐकून तुमचं तुम्हाला समजेल की ते जेवावं की नाही. तर धर्मातील महत्त्वपूर्ण निर्णय आणि गोष्टी सांगते ज्या शास्त्रशुद्ध आणि सत्य आहेत. ही घटना आहे सन तेराशे एकोणीस महालय अमावस्या म्हणजेच भाद्रपद अमावस्या, शुक्रवार होता. त्या दिवशी उत्तर नक्षत्र इंग्रजी तारखेनुसार बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस दुपारी बारा वाजता श्री दत्तात्रेयांची माध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरामध्ये आपल्य शर्मा पितृकर्म पूजेश्राद्ध विधीमध्ये व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरामध्ये सुमती मातेकडून श्राद्ध भोजनाचे स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. नि निमंत्रित तीन ब्राह्मणादींची भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आलेली होती आणि घराच्या दारामध्ये आवाज दणाणला. अवती भिक्षा मध्येही श्राद्धाच्या दिवशी पितृस्थिती व देवस्थानी निमंत्रित अतिथीचे भोजन झाले नसता इतरांना अन्न देणे म्हणजे नियंत्राच्या विरुद्ध. पण सुमती माता अनुसयाची स सत्व घेऊन आलेली सुशीला. त्यात काही दिवस आधी वडिलां वडिलांनी म्हणजेच बापन्याचार्यांनी एका दृष्टीनुसार त्यांना सांगून ठेवले होते की दत्त कोणत्याही रूपामध्ये तुमच्याकडे जेवणाला किंवा भिक्षेला येतील तर त्यांना तसं पाठवू नको. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेक देण्यासाठी स्वय दारात आल्या. तर समोरून अवधूत त्यांनी विचारलं की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्त दत्तांचीच आहे. दत्तप्रभू शंभर वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला ते त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा झाली आहे, असं ते म्हणाल्या. हे ऐकताच अवधूत गडगाटी गडगडाटी हसले आणि त्यांनी सुमती माते समोर सोळा वर्षाच्या सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप दाखवले. भान हरपून सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग नमस्कार केला. मग श्रीपाद म्हणाले, तुम्ही इच्छा सांगा. सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणालाच आहेस तर तू माझ्या पोटी ये. तर तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्ध्यान पावले आणि तेराशे वीस सालाच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटीला दिव्य ज्योती स्वरूपात अवतरले. अवधूत दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरल्यास जी महालय अमावस्या किंवा ती भिक्षा कारणीभूत ठरली. ते जेवण तो भिक्षे भिक्षा श्राद्ध हा भिक्षा तो होता तो श्राद्ध पाकच होता. मग श्राद्ध पाक पवित्र असणार असणारच, तो अपवित्र कसा असणार? आणि तसेच नवनाथांच्या नवव्या अध्यायामध्ये सुद्धा वाचायला मिळते. जर का तुम्ही नवनाथ ग्रंथ वाचला असेल तर माहिती असेल की श्री नवनाथ मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ यांनी सुद्धा श्राद्धाचे भोजन खाल्ले होते. तर त्यांना श्राद्धाचे जेवण केले आहे. तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाही करणारे? त्यामुळे श्राद्ध श्राद्धपाक हे कोणी तुम्हाला बोलावलं तर तो कधीही अपवित्र नसतो. आणि खरंच अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, त्यामुळे अन्नाला कधीच कुठला दोष लागत नाही. आणि श्राद्ध भोजन हे श्रद्धेने बनवले जाते, त्याच्यामुळे ते अपवित्र नसून पवित्र असते. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा तुम्हाला पितृपक्षामध्ये जेव्हा तुम्हाला जेवण करायला बोलवले तर अवश्य तुम्ही जेवण करायला जा किंवा ते नाकारू नका. जसं आपण हॉटेलमध्ये जातो ते घाणेरडे असतात, म्हणजे एकदम तिथं स्वच्छता नसते, तर ते अपवित्र म्हणलं तरी चालेल, पण श्राद्धाचं जेवण हे पवित्रच असतं, त्याच्यामुळे तुम्ही जेवलं तरी चालेल. तर आजच्या मनातला तुमचा हा प्रश्न मी एकदम सॉल्व केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तसेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.